Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की हरतालिकेचा उपवास कसा करावा, कोणी करावा, काय खावे, काय खाऊ नये व उपवास कधी सोडावा, काय खाऊन उपवास सोडावा, तसेच कोणते पदार्थ उपवासामध्ये खाऊ शकतात किंवा आपल्याला कोणते पदार्थ जे आहेत उपवासामध्ये चुकूनही खायचे नाही. त्याचबरोबर या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. तसेच या नियमांचं आपल्याला पालनसुद्धा करायचं आहे, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं पूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे. तर ही आपण माहिती ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हरतालिका व्रत हे सर्व महिलांसाठी खूप खास मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरं होणारे हे व्रत आपण करत असतो. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असते. तसेच हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी या व्रताची कथा पठण किंवा श्रवण करायची आहे. देवी पार्वतीला शिवशंकराला पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी 107 वेळा जन्म घ्यावा लागला होता आणि 108 वेळा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपामुळे तसेच भक्तीमुळे भगवान शिवांनी तिला पत्नीच्या रूपामध्ये स्वीकारले होते. म्हणूनच हरतालिका व्रताला विशेष असे महत्त्व आहे. कोणतीही स्त्री सर्व नियम पालन करून उपवास करेल त्या स्त्रीवर माता पार्वती प्रसन्न होते आणि त्यामुळे त्या स्त्रीच्या पतीला दीर्घायुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता हे व्रत आहे ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. तसेच मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी सुद्धा हे व्रत केले जाते. हे व्रत सर्व व्रतांमध्ये खास मानले जाते. जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, सर्व देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ, सर्व नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते.
हे व्रत जी स्त्री करते त्या स्त्रीवर माता पार्वतीची विशेष कृपाही होत असते. तसेच हे व्रत करताना माता पार्वतीने अन्न पाण्याचा त्याग केला होता, म्हणूनच हरतालिकेचे व्रत जे आहे ते निर्जला केले जाते. अर्थात काय, तर या व्रतामध्ये काही आपल्याला खायचं किंवा प्यायचं सुद्धा नाही आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच एवढं कडक व्रत जे आहे ते करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला ह्या व्रतामध्ये कोणत्या गोष्टी आपण खाऊ शकतो, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही खायच्या नाही आहेत, त्याचबरोबर काही नियम आहेत जे आपल्याला कटाक्षाने पाळायचे आहेत, त्याबद्दल आता माहिती घेऊया. जोपर्यंत आपण हरतालिकाची पूजा करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच खायचे किंवा प्यायचे नाही आहे. आपल्याला लवकर उठून स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि हरतालिकाची जी पूजा आहे ती आपल्याला शुभ मुहूर्तावर मांडून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतरच आपण काहीही खाऊ किंवा पिऊ शकतो. हरतालिकाच्या व्रतामध्ये तुम्ही फळाहार करू शकतात, म्हणजे जी पण फळं आहेत ती आपण खाऊ शकतात. फक्त तुम्हाला फणसाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसंच तुम्ही ड्रायफ्रूट, काजू, बदाम, खजूर या मेवांचं जे आहे सेवन करू शकतात किंवा अगदी तुम्ही जो शेंगदाण्याचा लाडू असतो तो खाऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी साबुदाण्याची खिचडीसुद्धा बनवून खाल्ली जाते. पण आपल्याला मीठ किंवा मसालेदार पदार्थांचं किंवा तळलेल्या पदार्थांचं चुकूनही सेवन हे करायचं नाही आहे. पण आपल्याला या व्रतामध्ये भगर किंवा वरी ज्याला म्हणतात त्याचं चुकूनही सेवन हे करायचं नाही आहे. कोणताही पदार्थ भगरपासून बनलेला असेल त्याचं आपल्याला सेवन हे करायचं नाही, कारण महादेवांच्या कोणत्याही व्रतामध्ये, मग ते श्रावणातले सोमवार असू दे, महाशिवरात्र असू दे किंवा हरतालिकाचं व्रत असू दे, त्यामध्ये आपल्याला चुकूनही भगरचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच आपल्याला उपवासामध्ये जे पण आपण मीठ वापरणार ते सेंधव मीठच वापरायचं, आपल्याला समुद्र मिठाचा वापर हा चुकूनही करायचा नाही आहे. तसेच तुमच्या घरामध्ये तुम्ही व्रत करत असेल आणि तुमच्या घरातले इतर सदस्य घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटनचं सेवन करत असतील तरीसुद्धा तुम्हाला केलेल्या व्रताचं कोणतंही पुण्यफळ प्राप्त होणार नाही. म्हणून चुकूनही या दिवशी तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. घरातल्या इतर सदस्यांनी सात्विक अन्नच खायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी कांदा आणि लसणाचं सेवनसुद्धा करायचं नसतं, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच हे व्रत जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे हरतालिकेची आपल्याला दुसऱ्या दिवशी पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे व्रत जे आहे ते सोडायचे. आता हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी येते गणेश चतुर्थी, तर आपल्याला लवकर उठून पूजा करायची आहे. बऱ्याच ठिकाणी कानोल्याचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. आता आमच्या इथे अशी पद्धत आहे की जिथपर्यंत गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही तिथपर्यंत हा उपवास जो आहे तो सोडला जात नाही. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो आणि तोच मोदकाचा नैवेद्य जो आहे तो आपण सुद्धा खायचा आहे आणि आपल्याला आपलं व्रत जे आहे हरतालिकाचं ते सोडायचं आहे. आता तुमच्या इथे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे व्रताचं जे पारण आहे ते करायचं आहे. तसेच हे व्रत सोडताना सुद्धा आपल्याला सात्विक भोजनच खाऊन हे व्रत सोडायचं आहे. व्रत सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन हे करायचं आहे. आपल्याला ताटामध्ये तेवढंच अन्न घ्यायचं आहे जेवढं आपण खाणार असेल. उगाच आपल्याला अन्न वाया हे घालवायचं नाही आहे. तसेच व्रत सोडताना आपल्याला कोणाचंही उष्ट अन्न खायचं नाही आहे किंवा आपलं उष्ट अन्न कोणाला द्यायचं नाही आहे. तसंच आपल्याला व्रत सोडताना कोणाशीही बोलायचं नाही आहे. TV, mobile पाहून आपल्याला व्रत हे सोडायचं नाही आहे. तसेच हरतालिकेच्या दिवशी आपल्याला रात्री जागरण करायचं, रात्रभर भजन कीर्तन तसं देवीचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तसेच एखाद्या सवाशीन स्त्रीची आपल्याला ओटी भरायची, आपल्या यथाशक्तीने तिला दान किंवा वाण हे द्यायचं आहे. तसेच एकदा हे व्रत आपण सुरू केलं का ते मध्ये अर्धवट आपल्याला सोडायचं नसतं. हे व्रत आपल्याला आयुष्यभर करायचं असतं. तसेच घरात आणि बाहेर सगळ्यांशी आपल्याला प्रेमाने बोलायचं असतं. घरातील ज्येष्ठांची सेवा करायची असते, त्यांना आनंदी ठेवायचं असतं. असं केल्याने उपवास यशस्वी होतो. उपवासाचे फळ कोणालाही दुखावल्याने मिळत नाही. कोणाच्याबद्दल द्वेषाची भावना मनात नसावी. उपवासाच्या दिवशी रागावर आपल्याला नियंत्रण ठेवायचं आहे. या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रीने 16 शृंगार करायचे आहेत, नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत, पण चुकूनही काळ्या रंगाची आपल्याला साडी किंवा वस्त्र हे परिधान करायचे नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग हा परिधान केला जात नाही, तो पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. तसेच जर तुम्ही व्रत करत असाल तर या दिवशी तुम्हाला चुकूनही दुपारी झोपायचं नाही आहे, केससुद्धा आपल्याला धुवायचे नाही आहेत, तसेच चामड्याच्या कोणत्याही वस्तू आपल्याला परिधानसुद्धा करायच्या नाही आहेत. जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही व्रत करू शकतात, फक्त तुम्हाला पूजाही करता येणार नाही. तर हे काही नियम आहेत, ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. shree swami samarth.